Hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. आज नाश्त्यामध्ये इथे उपमा बनवला आहे आणि मस्त गरमागरम चहा. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. असं चहावर साय आले ना की खूप भारी वाटतं चहा प्यायला. आणि एकदा का चहा घेतला ना, लाईट गोड असतो पण तो अर्धा कप घेतला ना की खूप सारी एनर्जी येते. सकाळी उठून सरांचा टिफिन वगैरे बनवून दिला आणि त्याचबरोबर इथे मुलांचा आवरून लगेच मी इथे फरशी पुसायला घेतलेली आहे. दोन दिवस चाललं की फरशी पुसायची आहे, पण वेळच भेटत नाही आणि एवढे हेक्टिक रुटीन झाले ना, तर एवढी कधी कधी पळत पळत अशी कामं आवरावी लागतात. आणि कधी कधी तर जेवायचं टायमिंगसुद्धा असा विसरायला होतो, एवढं हेक्टिक रुटीन झालेलं आहे. असो, ते रोजचंच आहे आणि ते काय आपल्याला चुकलेलं आहे का? हाऊसवाईफ म्हटलं, होममेकर म्हटलं तर ते आलंच. त्याचबरोबर सगळ्यांची, घराची, मुलांची, सगळ्यांची काळजी घ्यायची आणि स्वतःला वेळ द्यायचा खूप अवघड आहे. आणि त्याचबरोबर स्वतःला एकदा पस्तीसशे चाळीसशे पार केल्यानंतर स्वतःला मेंटेन ठेवायचं तर त्याहूनही अवघड आहे. आणि काहीतरी आपल्याला अचीव करायचं म्हटलं तर खूप मेहनत, खूप प्रयत्न करावे लागतात. अगदी जीवतोड ओतून प्रयत्न करावे लागतात, एवढं मेहनत असते. आणि कुठलीही गोष्ट एवढी साधी सोपी नाही आहे. तर काहीतरी अचीव करायचं म्हटलं तर खूप मेहनत आहे. असो, आता बघा, आपण पस्तीसशे चाळीसशे पार झाल्यानंतर आपल्या गृहिणींना म्हणजे स्त्रियांना घरामध्ये खूप बघा कंटाळवाणं वाटतं, नैराश्य येतं, आपण डिस्टर्ब होतो, डिप्रेशनमध्ये जातो. कधी कधी तर आपण नको ते विचार करत बसतो आणि आपल्या शरीराची हानी होते आणि स्वतःलाही आपण त्याच्यामध्ये ओढून घेतो आणि खूप डिप्रेशनमध्ये जातो की काही करायचीच इच्छा होत नाही. तर अशा काही स्त्रिया आहेत की त्यांना खूप काही करायचं असतं, पण कुठून सुरुवात करावी, काय करावं हे देखील कळत नाही. आणि डिस्टर्ब होणं हे स्वाभाविक आहे. कधी कधी आपल्याला कोणी मोटिवेट करणारं नसतं किंवा आजूबाजूला पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट नसतं, त्यामुळे आपल्या डेली रुटीनमध्ये, आपल्या लाईफमध्ये आपण असं डिस्टर्ब होत असतो. परंतु आपण त्याचा आपल्या आपल्यावर किती परिणाम करून घ्यायचा हे आपल्यावर डिपेंड असतं. त्याच्यातून आपण स्वतःला सावरायला हवं. आता बऱ्याच लेडीज अशा असतात की खूप काही शिकलेल्या असतात, शिक्षण झालेलं असतं, परंतु त्या घरीच असतात आणि आणि त्यांच्या मनाला कुठेतरी रुतत असतं की अरे आपलं एवढं शिक्षण झालं आहे आणि आपण काहीच करत नाही किंवा घरी आहे. तर अशी परिस्थिती, सिच्युएशन असते की त्यांना घरी राहणं भाग पडतं आणि त्या हाऊसवाईफ, होममेकर होतात. तर बऱ्याच जणी, बऱ्याच स्त्रिया अशा असतात की माझं इतकं शिक्षण झालं आहे आणि मी घरीच आहे, तर माझ्या इतक्या शिक्षणाचा काय उपयोग, तर इतकं शिक्षण माझं वाया गेलं का?
सुशिक्षित असणं म्हणजे पैसा कमवणं आहे का, नोकरी करणं आहे का? तर हाच आपला विचार आपण बदलायला हवा आणि हेच आपल्या मनामध्ये कुठेतरी रुतत असतं. तर मला वाटतं की आपण जेव्हा शिक्षण घेत असतो ना, तेव्हा आपलं व्यक्तिमत्वच घडत असतं. बऱ्याचदा काही कारणास्तव नोकरी करणं, बाहेर पडणं आपल्याला शक्य होत नाही. सिच्युएशन अशी असते की आपल्याला घरी राहणं भाग पडतं. मग खचून का आपण जायचं? आपण स्वतःला सावरायला हवं. आपल्या शिक्षणाचा उपयोग आपण रोजच्या आयुष्यामध्ये करता यायला हवा आपल्याला आणि तो कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपण करत करायचा असतो. तर फक्त आपल्या त्याची जाणीव नसते आणि आपल्याकडे इतकं ज्ञान आहे, आपण चांगलं आयुष्य जगतोय याचं समाधान तर असायलाच हवं आपल्याला. आपल्याकडे वेळ आहे, घर बसल्या आपल्या ज्ञानात भरही पडायला हवी. सतत काहीतरी करत शिकत राहिलं ना की आपल्यामध्ये बघा काही ना काही आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होते आणि आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतं. आपण काही ना काही वाचत राहायचं, नवीन नवीन शिकायचा प्रयत्न करायचा आणि जेव्हा आपण चार चौघींमध्ये जाऊ किंवा बाहेर पडू, इतरांकडे पाहू, तेव्हा आपल्याला कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटणार नाही किंवा गिल्ट होणार नाही की अरे आपण कुठेतरी कमी पडतोय. त्यामुळे आपण रोज काही ना काही एक स्वतःला नवीन टास्क द्यायचा, आपल्यामध्ये चेंज करायचा, ट्रेंडिंगनुसार राहायचं, स्वतःला फिट ठेवायचं, आहार व्यवस्थित घ्यायचा, एखादं छान म्युझिक गाणी ऐकायची, मस्त योगा, कार्डिओ, झुंबा करायचा. जगाकडे लक्ष न देता, बाहेरच्यांकडे लक्ष न देता आपण आपल्या कामावर फोकस करायचा. बघ, आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या मुलांमध्ये आपण स्वतः वेळ घालवायचा, स्वतःला बदलवायचं, स्वतःचं राहणीमान बदलायचं, स्वतःला फिट ठेवायचं, व्यायाम करायचा, आहार व्यवस्थित घ्यायचा. खूप काही करण्यासारखं आहे. जरी हाऊसवाईफ असला तरी स्वतःला कधीच कमी समजू नका. तुम्ही छान राहा. समोरच्याने आपल्याकडे पाहिलं तर त्याला असं वाटलं पाहिजे की अरे ही कुठे जॉब करते किंवा तू कुठे जॉब करते, असं समोरच्याने आपल्याला विचारलं पाहिजे. एवढं आपण स्वतःमध्ये बदलाव करायचे आणि तसं ट्रेंडिंगनुसार राहायचं. कसं आहे की कोणाचं कोणाला पडलेलं नसतं. आपण उगाचच काही करायच्या अगोदर आपण पहिला विचार कुठे करतो की जग काय म्हणेल, समोरचा काय म्हणेल. अरे समोरच्याला काही पडलेलं नसतं. आपण आपला विचार बदलायला हवा आणि आपण आपल्या रुटीनमध्ये बदलाव करायचे, पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करायचं. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं दाखवते, जे हाऊसवाईफ आहेत, होममेकर्स आहेत आणि पस्तीसशे चाळीसशे प्लसच आपल्याला अशा ह्या गोष्टी रिअलाईज होतात की अरे आपण कुठेतरी कमी पडतोय किंवा आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे, आपण काहीच करू शकलो नाही. आणि इथून मागे काय, आपण फक्त फॅमिली, मुलांमध्ये वेळ घालवत आला. हां, फॅमिली, मुलांना वेळ द्यायचा, पण त्याचबरोबर आपण स्वतःलाही विसरून चालणार नाही. आपण स्वतःकडेही लक्ष तितकंच द्यायला हवं की आपल्यामध्ये पण काहीतरी इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे. उद्या मुलं मोठी होतील, ते उडती पाखरं, ते ते त्यांचं करिअर, त्यांचा अभ्यास, त्यांच्यामध्ये ते बिझी होऊन जाणार, नोकरी, सेटलमेंट सगळं त्याच्यामध्ये ते बिझी होऊन जाणार. आणि नंतर मोठे झाल्यानंतर मग आपल्याला कोणी विचारलं की तू काय करते, त्यावेळेला आपल्याला खूप गिल्ट होतं आणि आपल्याला असं वाटतं की अरे आपण काहीच केलं नाही. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आहे.
त्यामुळे आपण आत्ता सुरुवात केली तर उद्या आपलं भविष्य घडवू शकतं किंवा आपण आपली आयडेंटिटी तयार करू शकतो. त्यामुळे कधीच कोणाचा विचार करू नका. तुमच्या मनाला आवडतंय, तुमच्या फॅमिलीला, तुमच्या माणसाला पटतंय ना, मग तुम्ही अवश्य त्या गोष्टी करा ज्याच्यातून तुम्हाला आनंद मिळतो. सांगायचं झालं तर मी सुद्धा खूप ह्या गोष्टींना फेस केलं आणि खरं तर तुम्ही माझी ही कहाणी म्हणू शकता. जे काही मी तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स देते किंवा जे काही जीवनातला संघर्ष मी तुमच्यासोबत शेअर करते ते माझ्या बाबतीतच घडलेलं आहे आणि मी पण त्यातूनच गेलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की असं खचून न जाता आपण स्वतःला कुठे ना कुठे बदलायला हवं. कसं आहे, आता कोणी इथे साधं राहिलेलं नाही आहे, जग हे नाव ठेवायलाच असतं. त्यामुळे आपण आपल्यामध्ये बदलाव करायचे आणि आपली फॅमिली, आपली मुलं आणि आपलं काम याकडे आपण फोकस केला ना, जेवढं तुम्ही बाहेर कमी लक्ष द्याल तेवढे तुम्ही आनंदी आणि खुश राहाल बघा. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे मी आज तुम्हाला ज्या काही पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की तुम्हाला बघा मोटिवेशन तुम्हाला मिळू शकतं त्यातून. आणि असेच तुम्ही बदल करा स्वतःमध्ये, थोडे थोडे करा रोजचे. स्वतःला एक नव्याने टास्क द्या. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर तुम्ही व्यायाम, डाएट डाएट करायला सुरुवात करा. कधी कधी बघा चाळीशी प्लस आपल्याला एक एक आजार जडतात आणि हे कशामुळे, तर हे आपण अतिविचार केल्यामुळेच आपल्याला जडतात. त्यामुळे अतिविचार करू नका. आपले हार्मोन जर इनबॅलन्स झाले तर आपल्याला आजार जडायला लागतात. त्यामुळे आपण नेहमी खुश राहायचं, खुश स्वतःला ठेवायचं आपण आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घ्यायचा. असं नाही आहे की परिस्थिती तशी हवी असते, तर आपण परिस्थिती क्रिएट करायची असते जेणेकरून आपल्याला आनंद मिळेल. असो, तर आज मी इथे खस्ता अशी खारी बनवलेली आहे. खारीचा आगळा वेगळा प्रकार, फ्लावर्स खारी. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतेच आहे, परंतु वर्षा रेसिपी चॅनलवर मी रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ थोडा लेट पोस्ट होतोय, परंतु त्याच्यातून मी तुम्हाला खूप साऱ्या पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहे की आशा करते की त्या तुम्हाला खरंच मोटिवेट करू शकतील. तर हे डेली रुटीन नुसतं रोजचं बघायला आहे, हे काही कोणाला चुकलेलं नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये तेच आहे, फक्त ज्याचं त्याचं वेगवेगळं राहतं. आणि याच्या थ्रूच मी डेली ब्लॉगच्या थ्रू मी तुम्हाला बरेच काही ना काही वेगवेगळ्या पॉझिटिव्ह टिप्स किंवा जे मला माहिती आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. इथं मी कुठलाही शो ऑफ असा करत नाही आहे आणि मलाच मुळात शो ऑफ करायला आवडत नाही. जशी आपली परिस्थिती आहे तसं मला राहायला आवडतं. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणतात ना, तर अगदी तसंच. तर आता तुम्ही बघितलं दिवसभरामध्ये माझी किती सारी कामं झाली, क्लिनिंग झालं, पुन्हा ही भांडी तर विचारू नका, दिवसभरामध्ये चार पाच असे ट्रॉल्या मी भांडी क्लीन करत असते. सकाळी नाश्ता, दुपारचं डबे वगैरे, टिफिन हे ते, पुन्हा संध्याकाळची अशी तीन चार वेळा माझी भांडी होतातच. आणि त्याचबरोबर इथे मुलांना मी खारी आणि इथे श खारी शंकरपाळी बनवलेली आहे. तर कधी कधी नाश्त्याला त्यांना असं संध्याकाळचं येतात इव्हिनिंगला स्कूलमधून दमून, मग चहाबरोबर वगैरे खायला बरं पडतं. आणि काही सामान आणलेलं आहे किराणा वगैरे, तर तेही मी आता ठेवून घेते. तसेच आज रात्रीच्या जेवणामध्ये इथे मी सांबरच बनवले. डाळ खायचा कंटाळा येतो, मुलं बोलले आई डाळ नको बनवू, त्यामुळे इथे मी असं सांबर तिखट सांबर बनवलं ना की चपातीसोबत होऊन जातं आणि चटण्या वगैरे लोणचं असतंच आहे. त्याचबरोबर भात आणि थोडी गोडाची खीर बनवते शेवयांची. स्वामींना पण नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर आज सरांनी मला सरप्राईज बड्डे गिफ्ट दिलेलं आहे आणि त्यामुळे मी खूप हॅपी आहे. तर असो क कधी कधी काय होतं की न मागता बरंच काही असं स्वामींच्या कृपेने भेटतंय आणि नवीन वर्षाची सुरुवात चांगली होती आहे. तर माझ्यासाठी काय एवढंच पाहिजे की सगळे सुखी आणि आनंदी असावेत. तर आता इथे सांबार फोडणीला दिलेले आहे आणि वरतून अशी थोडी कोथिंबीर टाकते आणि काही फोडणीत टाकते, म्हणजे छान चव लागते. आणि खडा मीठच वापरते इथे मी, मला रस्सा भाजीला खूप अंदाज येतो असा, त्यामुळे मी इथे खडा मीठ टाकला आहे. आता इथे सांबारला फोडणी दिली, इकडे खीर केली, थोडीच केली आहे. ॲक्च्युली ते शेवया आहेत ना खूप जाडसर मिळाले ह्या वेळेला सामानामध्ये, तर तर म्हटलं खीर बनवून संपवून टाकाव्यात.
सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाची चांग भले चांग भले अंबाबाईचा हो.
आणि जेवढं होईल तेवढं आपण असं म्हणजे काही गोष्टी केल्या पाहिजे देवादिकाच्या पण. तर इथे पौर्णिमेला वगैरे तळी भरत असतो आम्ही, रविवारची वगैरे खंडोबा हे असते पौर्णिमा, तर खंडोबाचा वार असतो रविवार, तर रविवार किंवा मग असं पौर्णिमेला आम्ही असं तळी भरतो. तर हे तिघं असल्यामुळे एक देवाचा टाक घेतला आहे, तर तळी भरण्यासाठी चार किंवा पाच जण लागतात, त्यामुळे इथे देवाचा एक टाक घेतला आहे आणि असं पौर्णिमेला तळी भरतो आम्ही. तर सरांनी इथे मला बड्डेचं गिफ्ट म्हणजे स्कूटी घेतलेली आहे ज्युपिटर, आणि खरंच मी मला खूप म्हणजे आनंद होतो आहे आणि शब्दात आता तो मला सांगता येत नाही आहे आणि सरप्राईज दिलेला आहे मला. तर त्याच बड्डेच्या दिवशी ते मला देणार होते, पण त्या दिवशी नंबर प्लेट काही मिळालेली नव्हती गाडीला, त्यामुळे त्यांनी आज आणलेली आहे. आणि इथे मी गाडीची पूजा वगैरे करून घेते. तर खरंच खूप म्हणजे मनातून असं कुठेतरी वाटतंय की अरे मग एक एक का होईना असं स्वप्न माझं पूर्ण होतं आहे आणि खरंच नवीन वर्षाची सुरुवात ही चांगली होती आहे. तर अक्षरशः सांगताना डोळ्यात पाणी येतं आहे की एवढं म्हणजे कधी कधी आहे ना स्वामी आपल्याला न मागता खूप काही देतात आणि खरंच स्वामी सेवा करा, कधीच स्वामी तुम्हाला कमी पडू देणार नाही. असो, तर आता इथे मी बघा गोडाची खीर वगैरे बनवली आणि स्वामींना इथे नैवेद्य दाखवून घेते. तर आता आम्ही जेवण करू आणि त्यानंतर मग आता पुन्हा माझं हे रात्रीचं नाईट रुटीन आहेच आहे. तर एवढं बघा किचनवर पसारा, एवढी भांडी वगैरे पडलेली आहेत.
तर ती आता मी पटपट नॉनस्टॉप आवरून घेते. तर थोडी तब्येत बिघडली आहे, खूप दगदग होती आहे कामांची, त्यामुळे सर्दी पण झालेली आहे आणि थंडी पण आता आहे. तर त्यामुळे मी कुर्तीज वेअर केली आणि गाडीची पूजा वगैरे केली, नाही तर साडी वगैरे वेअर करणार होती. आणि पूजा करून आल्यानंतर नैवेद्य दाखवून जेवण केलं आणि त्यानंतर पुन्हा चेंज केलं आणि इथं आता पटपट आवरून घेते. तर हे मलाच करायचं हे मला माहिती आहे, पण मग मी थोडा वेळ रेस्ट घेऊन पुन्हा मी कामांना सुरुवात करते. असंच आपण आपल्या रुटीनमध्ये बदलाव करायचे, स्वतःला बदलवायचं आणि जे काही करायचे ते आपल्यालाच करायचं असतं. त्यामुळे आपण थोडंसं आपल्या तब्येतीची पण काळजी घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपण आपलं रुटीन ठेवायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप तुम्हाला खूप साऱ्या पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहेत. तर आशा करते की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि असं तुमचं प्रेम सपोर्ट कायम राहू द्या. जसं मी यूट्यूब चॅनल चालू केलं तसं मला तुमच्यासारखे फ्रेंड्स भेटले तर खरंच मला खूप छान वाटतं. आणि जास्त नाही पण ज्या काही थोड्याफार मला कमेंट्स येत आहेत पण त्या एवढ्या मला म्हणजे अशा काळजाला भिडणाऱ्या असतात ना की असं वाटतं की खरंच तुम्ही माझे हक्काचे जवळचे माझे घरातले मेंबर्स आहेत. आणि असंच प्रेम आणि सपोर्ट कायम करा. आणि आपल्याला खूप मोठी यूट्यूब फॅमिली बनवायची आहे. आणि माझं जसं हे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे ना तसं मला खरंच खूप छान वाटतं आहे. तर आता मला पस्तावा होत नाही आहे कुठल्या गोष्टीचा. आणि आता इथे मृदुलने बघा फॅट कटर ड्रिंक केलेलं आहे. तर मुलांना पण मी अशी सवय लावली आहे, त्यामुळे ते स्वतः असं बनवतात. आणि याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वजन कमी करून मेंटेन राहण्यासाठी, तसेच खाल्ल्यानं डायजेस्ट होतं. तर हे रोज रात्री झोपण्या अगोदर जेवण झाल्यानंतर एक तासाने घ्यायचं आहे. तर खूप फरक पडतो. आणि मी ह्याची रेसिपी पण चॅनलवर अपलोड केलेली आहे. आणि तसंच वर्षा रेसिपीज हे माझं चॅनल आहे, तर त्यालाही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या रेसिपी पण तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता मी माझा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर बाय, गुड नाईट.